लोकशाही न्यूजच्या संचालिका अनिता लचके यांना नारी शक्ती महिला पुरस्कार. युनिटी फाउंडेशनतर्फे नारी शक्ती पुरस्कार दोन हजार चोवीस. आठ मार्च महिला दिन निमित्त युनिटी फाउंडेशनतर्फे नाशिक शहरातील विविध क्षेत्रात असामान्य कामकाज करणाऱ्या एक्कावन्न महिलांना नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित केलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ब्रह्माकुमारी पुष्पादिदी तसेच भाजपा महिला आघाडी सरचिटणीस राश्मिता हिरे तसेच डी आर रश्मी पाचपांडे लाभल्या. या पुरस्कार सोहळ्याचे उत्कृष्ट सूत्रसंचालन रचना चिंतावार यांनी केलं. तसेच या सोहळ्याला विशेष सहकार्य आरती जैन, प्राची तिवाडे, नीलम साठे, नाशिक लोकशाही न्यूज, स्वप्नाली भांडगे, पुष्पा अग्रवाल, स्नेहल देव यांचे सहकार्य लाभले. एक्कावन्न पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यात आला. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका व अध्यक्ष ॲडव्होकेट एकता कदम यांनी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे आभार मानले. महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन महिलांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. एक नारी सबपे भारी, महिलांनी न घाबरता समाजामध्ये वावरलं पाहिजे. महिला आता कुठल्याच क्षेत्रात मागे नाहीत आणि या सगळ्याचा विचार करूनच एक्कावन्न महिलांना त्यांच्या चांगल्या कामाची पोचपावती म्हणून आपण नारी शक्ती पुरस्कार देऊन महिलांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या संस्थेकडून महिला सक्षमीकरण करण्यासाठी नेहमी प्रयत्न करू आणि महिलांना साथी नव महिलांसाठी नवीन नवीन प्रोग्रॅमचे आयोजन यापुढेही करू, असे आश्वासन युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट एकता कदम यांनी सांगितले. सगळ्या एक्कावन्न पुरस्कार्थींना त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला.
आठ मार्च अ, जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या युनायटेड फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट एकता कदम यांनी अतिशय छान पुरस्कार सोहळा, नारी शक्ती सन्मान पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. अनेक क्षेत्रात विविध काम करणाऱ्या स्त्रियांना अ, त्यांनी आज खूप छान प्रकारे मोटिवेट केलं आहे. खरं तर अ, समाजात काम करताना किंवा आपल्या कला क्षेत्रात काम करताना कोणी जर अशी शाबासकीची थाप मारली, कोणी पुरस्कार दिला, तर नक्कीच प्रत्येक स्त्रीला एक प्रोत्साहन मिळतं आणि एक छान वाटतं तिला की आपण असंच काम करत राहायला पाहिजे. आणि आज वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अनेक सामाजिक स- संस्थांच्या अध्यक्षांना देखील, ज्या नाशिक शहरात विविध संस्था काम करतात, ज्या सामाजिक क्षेत्रात काम करतात, अशा अनेक महिलांना देखील त्यांनी पुरस्कार दिला होता. अ, मी खरंच एकताताईंचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं खूप मनापासून अ, अभिनंदन करते, कौतुक करते की एक स्त्री म्हणून एका स्त्रीनेच एका स्त्रीचा सन्मान ठेवला पाहिजे आपण असं म्हणतो, तर ते उद्दिष्ट ठेवून त्यांनी खूप सुंदर असा का कार्यक्रम अ, नाशिकची ग्रामदेवता कालिका माता हिच्या आशीर्वादात त्यांच्याच मंदिराच्या आवारात ठेवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते आणि ज्यांना कोणी ज्यांना कोणाला हा नारी सन्मान पुरस्कार मिळाला, मी त्यांचं देखील खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
Okay roll.
नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. युनिटी फाउंडेशनमार्फत आपण सामाजिक कार्य अ, करत असतो. तसेच आपण विविध प्रकारचे प्रोग्रामही घेत असतो. त्यामध्ये आपण फॅशन शो, मंगळागौर, तसेच अ, सणवार, गणपती डेकोरेशन स्पर्धा अशी विविध स्पर्धा आपल्याकडे होत असतात. तर आपण मागच्या वर्षीपासून चालू केलेली ही प्रथा स- महिला दिनानिमित्त आपण मागच्या वर्षीही एकवीस महिलांना पुरस्कार दिला होता आणि ह्या वर्षीही आपण आज अ, कालिका माता मंदिर देवस्थान अ, च्या हॉलमध्ये आज हा आपण कार्यक्रम घेतो आहे आणि ह्या कार्यक्रमाला आपण एकावन्न महिलांना पुरस्कारित करत आहोत अ, महिला दिनानिमित्त नारी शक्ती पुरस्कार देऊन. आणि तसंच आपल्या संस्थेमार्फत आपण अ, फक्त अ, एक कार्यक्रमच नाही तर आपण अ, गरजू मुलांना, त्यानंतर गरजू लोकांना खूप मदतही करत असतो. आणि अ, त्या आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्याला अ, जे लाभलेले गेस्ट आहे पुष्पा दिदी ब्रह्मकुमारीच्या, तसेच रश्मिताई हिरे अ, सरचिटणीस आहे त्या भाजपाच्या, त्यानंतर अ, रश्मिताई पाचपांडे अ, स्क- ते डॉक्टर आहे. तर मी त्यांचे पण खूप खूप आभार मानते की त्यांनी अ, वेळ आपला वेळेत वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला त्यांचा वेळ दिला. तसेच आपल्या कार्यक्रमासाठी काही अ, विशेष सहकार्य पण लाभलेले आहे. अ, पुष्पा अग्रवाल ताई झाल्या, तसेच नीलम साठे ताई, त्यानंतर अ, आरती जैन, त्यानंतर अ, म्हणजे असे बरेच आपल्याला सगळे सहकारी ला लाभले आहे या कार्यक्रम उभा करण्यासाठी. आणि आपण असेच कार्यक्रम पुढेही अ, चांगले घेत राहू. Thank you so much.
Doctor Rashmi Pachpande. अ, नमस्कार, मी डॉक्टर रश्मी पाचपांडे. आज इथे जो महिला दिनानिमित्त कार्यक्रम झाला, जो एकता मॅमने ऑर्गनाईज केला होता, तो फारच छान होता. अ, सर्व अ, म महिला संस्था जे चालवतात त्यांना पुरस्कार देण्यात आला आणि याच्यापेक्षा जास्त एन्करेजिंग गोष्ट मी अ, अजून पाहिली नाही आहे, कारण की जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी पुरस्कार दिला जातो, त्याचं अ, जेव्हा बाकी महिला हे बघतात तेव्हा त्यांना खूप एक एन्करेजमेंट मिळते आणि नवीन काहीतरी करण्याची ओढ निर्माण होते. सो हा कार्यक्रम एक अ, खूप अ, चांगल्या दिशेने चालला अ, गेला असं मला वाटतं आहे आणि ऑल the best एकता मॅमला आणि फ्युचरमध्ये पण असे ब त्यांनी कार्यक्रम आयोजित करावे अशी मी त्यांना अ,
ओम शांती. आज जागतिक महिला दिनानिमित्त युनिटी फाउंडेशनतर्फे एकता कदमने इथे महिलांचा नारी शक्ती सन्मान देऊन एक सोहळा आयोजित केला होता. महिलांचा सत्कार केला. या ठिकाणी अनेक क्षेत्रामधल्या विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या, सामाजिक असेल किंवा अनेक बिझनेसमध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, चित्रपटसृष्टी असेल, नाटक असेल, नृत्य असेल, वेगवेगळ्या क्षेत्रांमधील महिलांचा त्यांनी इथे सन्मान केला. एकताचं कार्य खूप चांगलं चालू आहे आणि असंच पुढे चालू राहो. दिन दुगणी रात चौगणी तिचं कार्य वाढत जावो असा त्यांना आपण एक शुभभावना देऊ आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देऊ. ओम शांती.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.